तर नमस्कार सर्वांना, कसे आहेत तुम्ही सगळेजण? बरे आहेत ना? तर बघा, घरातलं सगळंच काम आवरलं आहे माझं आणि मी स्वयंपाक केले, पोरांना शाळा सोडले. तर सकाळ सकाळ 7 वाजताच पाणी आलं. उठले 6 वाजता, 7 वाजता पाणी आलं. नुसतं स्वयंपाक करायचा तर पोरांना फक्त नाश्ता दिला. आणि हे बघा, बॅलर भरलं आणि एक बॅलरमध्ये स्लॅबचं पाणी पडते सगळं वरचं. आणि हे बॅलर भरतोच कंटिन्यू पावसामध्ये. आणि हे कपडे बघा वाळत घालायला, वरी पाऊस येतो मग तिथं रस्से बांधले आणि तिथं कपडे वाळत घातले. 2 दिवसाचे कपडे आहेत, थोडे मध्ये आहेत, थोडे बाहेर आहेत. तर बघा, हे मशीनचं काम आहे आपलं. आता मशीनवर बसावं लागेल, मशीनचं काम करावं लागेल. आणि हे असा पसारा काय पडला आहे बघा, पाणी वगैरे भरले आणि पोरांना चपात्या 2-4 चपात्या लाटलेत. आणि रेशनचे गहू आहे ती. आणि गवारची भाजी केली, उगं मीठ ते टाकून केले, हळद मीठ टाकून, लसूण टाकून. राजला अथर्वला खूप आवडतं. राजची तब्येत खराब असल्यामुळे राजला असंच काय तर हलकं हलकं देते खायला, भाजी असं हेल्दी देत नाही. आणि चल तुम्हाला मधलं दाखवते, तसंच आहे पसारा. राजनं बेडवर तसंच सगळं टाकून गेलं. तर बघा, हे कपडे बिपडे ओढून गेला राज. आणि हे राजनं रिमोट ठेवला आहे तिथंच, वही ठेवलं आहे त्याचं पुस्तक, गाडी. आणि ते शाल हातरतो आणि त्याच्यावर खेळतो तो. गरम खाली हातरले तरी पण तो हातरत असतो. आणि हे बघा, पसारा असं ठेवलेला आहे. फडशी वगैरे पुसले, फक्त मधला पसारा आम्हाला आवरायचा, बाकी काय नाही. आणि हे बघा, मी ड्रेस घातला आणि हे नवीन ड्रेस मी घेतलेले आहे. आणि हे मेशो आपण मागवलेले. तर मेकअप वगैरे काहीच केलं नाही, फक्त ड्रेस घातलेले आहे आंघोळ करून. तर बघा, माझ्या चेहऱ्यावरचं अशी स्किन खूपच खराब झाली आहे माझी. मी न काय वापरता खराब झाली आहे अचानकच, काय माहिती असं झालं आहे बघा माझा चेहरा. काय करावं ह्याच्यासाठी मला सजेशन नक्कीच सांगा, मी काय चेहऱ्याला लावू माझा चेहरा चांगला होण्यासाठी. गोरा नाही म्हणत, पण हे झाले लईच डार्क, असं काळं काळं ब्लॅक हे झालेत डोळ्यावर, डोळ्याला ब्लॅक हेड ते आले तर. आणि हे बघा, ड्रेस तुम्हाला दाखवते. मोबाईल ठेवते, मोबाईल ठेवायला जागाच नाही, कुठं ठेवावं तेच समजना झाले, स्टँड वगैरे नसल्यामुळं. तुम्हाला मी ड्रेस दाखवते. इतका छान मेशो ॲपवर ड्रेस लागला ना, नक्कीच तुम्ही पण मागवा, खूप स्वस्त आहे. ह्याची प्राईज मी तुम्हाला ह्याच्यामध्ये टाकते, लिंक टाकते, ह्याची प्राईस सांगते मी. तर बघा, हे वडणीला बॉर्डर आहे, तसंच पॅन्टीला पण, पॅन्ट व्हाईट कलरची आहे आणि तसंच बॉर्डर आहे पॅन्टीला खाली. खूप छान ड्रेस आहे एकदम, प्रत्येक साईजमध्ये मिळतो हा ड्रेस आणि हाफ कॉलरमध्ये. तर चला, आता मला आवरायचं आहे थोडंसं. मी पावडर तेन लावते आणि टिकली लावते, झालं. पावडर आणि टिकली, बाकी मी काय लावत नाही, डोकं विचारते. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. बाय.